जनसंवाद आहे का?
ते रे आपला व्हिडिओ.
माझं नाव सिद्धेश्वर पिराजी कांबळे.
सिद्धेश्वर पिराजी कांबळे आहेत आपल्यासोबत, तर जाणून घेऊया आपण सिद्धेश्वर कांबळे साहेब काय म्हणता तुम्ही?
बोला बोला. अमित भैया देशमुख साहेब हे लातूरचा चेहरा आहे आणि या चोरानं अमित भैयाला पाडायचा प्रयत्न केला होता.
इकडे इकडे.
काय पण अमित भैया खरे आहेत. आमचं मत सगळं अमित भैयाला आहे आणि आम्हाला एवढा आनंद झालाय.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
हा बोला.
आम्ही सकाळपासून टीव्ही पाशी बसलो होतो, पाहत आम्ही जेवण सुद्धा केलं नाही की आम्ही भये येतात का नाही. ज्या वेळेस आले म्हणून समजलं, बघा खूप
हा
आम्ही इतका आनंद झाला ना ते आम्ही सांगूही शकत नाही, इतका आनंद झाला.
आनंद झाला. काय आमचे मन एवढे भरून
महिलांमध्ये
नाही नाही थांबा.
आले आमचे.
काँग्रेस पक्षाचा, अमित भैया देशमुख साहेबांचा.
सकाळपासून वाट पाहत होतो की आम्ही भैयाचे आहे, आमचे लातूरच्या विकासाची आमचे तीच आहे.
पहा बघा, अश्रू आलेले आहेत त्यांच्या डोळ्यामध्ये.
आमचे लातूरचे नाक आहे, आम्ही भैया आहे ते नाव आमचं नाक आहे लातूरचं.
आपलं नाव काय काय? बापरे, बघा पाण्यासारखे लोक आहेत. आपलं काय म्हणतात ताई?
आनंद झाला.
क्या बात है, क्या बात है. आपलं काय म्हणतात?
आजी
आजी बोला.
अमित भयांचा.
अमित
आजी
लेकरं सुद्धा बघा पाहत आहेत किती जोराने. आपलं काय म्हणतात आजी?
अमित भैया देशमुख साहेबांसाठी आमचा जीव हाजीर आहे. आम्ही एक महिन्यापासून जी अमित भैयासाठी मेहनत केली होती त्याचं खरंच श्रेय आम्हाला भेटलं. याच्या पलीकडे काही नाही आम्हाला.
काँग्रेस पक्षाचा, अमित भैयाचा,
पक्षाचा, अमित भैया देशमुख साहेबांचा.
सकाळपासून वाट पाहत होतो की आम्ही भैयाचे आहे, आमचे लातूरच्या विकासाची आमचे तीच आहे.
पहा बघा, अश्रू आलेले आहेत त्यांच्या डोळ्यामध्ये.
आमचे लातूरचे नाक आहे, अमित भैया आहे ते नाव आमचं नाक आहे लातूरचं.
आपलं नाव काय काय? बापरे, बघा पाण्यासारखे लोक आहेत. आपलं काय म्हणतात ताई?
आनंद झाला. हा
क्या बात है, क्या बात है. आपलं काय म्हणतात सर?
आजी बोला.
अमित भयांचा.
अमित
लेकरं सुद्धा बघा पाहत आहेत किती जोराने. आपलं काय म्हणतात आजी?
अमित भैया देशमुख साहेबांसाठी आमचा जीव हाजीर आहे. आम्ही एक महिन्यापासून जी अमित भैयासाठी मेहनत केली होती त्याचं खरंच श्रेय आम्हाला भेटलं. याच्या पलीकडे काही नाही आम्हाला.
काँग्रेस.